मुळात हाऊसिंग सोसायटीमध्ये सगळेजण येतात, पण हाऊसिंग सोसायटी चालवायची कशी सुद्धा होतं. मुळात हाऊसिंग सोसायटी म्हणजे काय?
मनुष्याच्या जीवनामध्ये तीन गोष्टीची अत्यंत आवश्यकता आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. अन्न वस्त्र मिळू शकतं पण निवाराची फार अडचण आहे. आणि एक मे हे महाराष्ट्राचे शेरपर कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी हा कलश आणला आणि त्यांनी एक दूरदृष्टिकोन ठेवला. जर माझा महाराष्ट्र सक्षम करायचा असेल तर आमच्याकडे या ठिकाणी सहकार चळवळ सक्षम असणं आवश्यक आहे. आणि एक मे रोजी खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये सहकाराची मुहूर्तमेढ रोवली गेली.
मेंटेनन्स वेळेत भरावाच का आणि का भरावा?
बऱ्याचशाच वेळेला बरेचसेच म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत, पुढच्या वेळेने भरतो, पाचशे रुपये मेंटेन असेल, सातशे असेल किंवा हजार असेल.
हम्म.
बाकीचा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रिचार्ज करता, बाकीच्या सर्व गोष्टी करता आणि आमच्या गृहनिर्माण सहकारी संस्थेचा भरायला पैसे नाहीत.
हो ना, ते जवळ जवळचा विषय आहे तो.
हा विचार हा विचार सभासदांनी करणं गरजेचं आहे. त्यामुळं नाईन्टी सेव्हन अमेंडमेंटमध्ये सांगितलं की सभासदांवर प्रशिक्षण द्या, चोवीस क मध्ये टाकलं गेलं,
जेव्हा सोसायटीच्या ज्या कमिटीला आपण किंवा सांभाळून घेतलं पाहिजे, जर कायद्याबाहेर त्याच्यामुळे जर दुसरा तयार होत असेल तर त्यांनी ते थांबवलं
थांबवलं पाहिजे. बरोबर आहे, थांबवलं पाहिजे. आणि आपण एक कुटुंब राहतो याच्यामध्ये.
हो ना,
एक लक्षात ठेवा, मनुष्याच्या जीवनामध्ये कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे.
हा.
आपली जन्मभूमी कुठल्याही राज्यात असेल, कुठल्याही जिल्ह्यात असेल, पण कर्मभूमी आपली ज्या सोसायटीत राहतो ती आहे. एकमेकाला कनेक्टेड राहणं गरजेचं आहे.
हो ना.
आणि मला वाटतं निश्चित तुम्ही हा जो चॅनल केलेला आहे सहकार Connect, ह्या चॅनलच्या माध्यमातून अनेक लोक कनेक्ट होणार.